जय भवानी, जय शिवराय. वीस मे इसवी सन सोळाशे सत्याहत्तर, दक्षिण दिग्विजय मोहीम. वीस मे सोळाशे सत्याहत्तरच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंजी हा बलाढ्य किल्ला स्वराज्यामध्ये सामील केला. हा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा तंत्राचा वापर केला. एकाही मावळ्याचे रक्त न सांडता छत्रपती शिवाजी महाराजांनी नसीर मोहम्मदला पन्नास हजार होन रोख दिले आणि जिंजी हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. दक्षिण दिग्विजय मोहिमेची जी आगेकूच होती त्यांनी चालूच ठेवली. भारताच्या तमिळनाडू राज्यातील जिंजी हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला होता. या किल्ल्याला राजगड आणि रायगडनंतर राजकीयदृष्ट्या खूप महत्त्व आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वराज्याच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये छत्रपती राजाराम महाराजांच्या कालखंडामध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजी या किल्ल्याच्या मदतीनेच हिंदवी स्वराज्याची धुरा यशस्वीपणे सांभाळली होती. यावरून छत्रपती शिवाजी महाराजांची जिंजी या किल्ल्याविषयीची दूरदृष्टी अतिशय महत्त्वाची होती हे सिद्ध झाले.